गुड मॉर्निंग, राम राम मित्रांनो. काश्मीर टू कन्याकुमारी रन तयारीचा चौथा दिवस हा आपला. मग काय बॅग घेतली आणि जिमला निघालो. श्रेयांस आम्ही इकडं झोपले होते. मग काय इकडं खाली आलो, गाडी घेतली आणि बघतो काय सकाळी मस्त वातावरण होतं. मग काय जिममध्ये आल्यावरती वस्तादांनी आज सांगितलं होतं शोल्डर मारायचे. मग वॉर्मअप केलं आणि शोल्डरचे मी चार सेट घेतले. बरोबर ते चार सेट पूर्ण करून आपल्याला आज ॲब्स पण मारायचे होते. मग वस्तादांनी सांगितलं, वैभव ॲब्सचे पण दोन सेट घे, आणि ते ॲब्स पूर्ण करून स्ट्रेचिंग केली आणि इकडे रूमकडे आलो. श्रेयांस सम्या जेवण करायला चालले होते. मग म्हटलं चला मला पण येऊ द्या. मग काय आज त्यांच्यासोबत जेवायला गेलो. मस्त मटकीची उसळ होती. मटकीची उसळ होता मारला आणि वेलनेसमध्ये आलो. वेलनेसमध्ये आल्यावर श्रेया म्हणतो चॉकलेट रोल घे पहिले. मग असे चॉकलेट रोल खाऊन घेतले. त्यात श्रेया मला म्हणतो डस्टबिनमध्ये कागद टाकून ये जा. मग काय गेलो बाहेर आणि आलो टाकून. तोपर्यंत इकडं सम्याला झोप लागली होती, खूप दमला होता. मग आराम करून संध्याकाळी परत साडेचार वाजता ग्राउंडवरती आलो. आज आपल्याला मीनाताई ठाकरे स्टेडियमला जायचं. मग इकडे मीनाताई ठाकरे स्टेडियमला आल्याबरोबर लगेच एंट्री करून घेतली आतमध्ये. मस्त निवांत बसलो आणि पहिला आपला प्रोटीन बार खाऊन घेतला. प्रोटीन बार लगेच वॉर्मअप चालू केलं. मग काय वॉर्मअप करून रनिंग स्टार्ट केली. स्टॉप वॉच लावून रनिंगला स्टार्ट केली. मग फुल बॉडी गरम झाल्यानंतर मी याचा ट्रॅकशूट काढून टाकला आणि स्पीड वाढवलं. नंतर काय स्पीड वाढवल्यावरती फुल मजा आली रनिंगला. आज दोन तास तेवीस मिनटं केली. ए बी सी वर्कआउट करून स्टॉप केलं आणि इकडे रूमला आलो. मस्त लगेच आपलं वे प्रोटीन पिऊन घेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? Like, follow, comment.